नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या उभा आहे अहमदपूर तहसील कार्यालयाच्या समोर, जे पंचायत समिती तहसील कार्यालयाचा हा परिसर आहे त्याच्या समोर मी उभा आहे. इथं येण्यापाठीमागचं कारण एक आहे की गेल्या पाच दिवसापासून एक उपोषण या ठिकाणी चालू आहे. भारतीय दलित पॅंथरच्या वतीनं दोन व्यक्ती या आपल्या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसलेल्या आहेत आणि प्रशासनाच्या दारामध्ये जर उपोषण करते पाच पाच दिवस बसत असतील आणि प्रशासनाच्या डोळ्यावरती झापडं जर निघत नसतील तर हे लोकशाहीच्या दृष्टीनं खूप मोठं दुर्दैव आहे. कारण लोकशाहीमध्ये आपल्या न्याय हक्क मागण्यासाठी, प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी उपोषण हे एक हत्यार सामान्य माणसाला लोकशाहीने दिलेलं आहे आणि या हत्याराचा वापर करून ही माणसं आपल्या न्याय मागण्यासाठी गेल्या पाच दिवसापासून न्यायाचा टाहो फोडत प्रशासनाच्या दारामध्ये उभे आहेत. रात्रंदिवस तिथं तिरटं, अंधार, पाऊस याचा सामना करत हे उपोषणकर्ते बसलेले आहेत. नेमकं या उपोषणकर्त्याच्या दोन वेगवेगळ्या मागण्या आहेत आणि दोन उपोषणकर्ते आहेत. तर या उपोषणकर्त्याला प्रशासनानं आणखीन कशी काय दखल घेतली नाही किंवा त्यांचं या संदर्भातलं काय मत आहे हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत उपोषणकर्ते हनुमंते आहेत. D D M news channel मध्ये तुमचं स्वागत आहे. हनुमंते, तुम्ही एक कार्यकर्ते आहात. गेल्या अनेक दिवसामधून आपण शहरामध्ये विविध कामं करता विविध प्रश्नासाठी, तर नेमकं काय, कशासाठी उपोषण चालू आहे तुमचं?
कसं आहे, अहमदपूर शहरामध्ये आज तीन चार वर्षापासून विविध ठिकाणच्या शासकीय इमारती चांगल्या प्रकारे झाल्या आहेत. कारण एस डी एम मॅडमचं ऑफिस जो चांगलं झालेलं आहे, पोलीस जे कार्यालय आहे पोलीस स्टेशनचं ते पण चांगलेलं आहे. अजून इथे काही असो ते सर्व कार्यालय चांगले झालेले आहे. आम्ही त्याविषयी कधीच आवाज उठवलेला नाही. पण अहमदपूर नगर परिषदची कार्यालयाची नवीन इमारत अशी हे झालेली आहे की त्याचं सोयच नाही. ते खाली बुडापासून जे त्यांचं खराब झालेले आहे, त्याला छिद्र पडले, भेगा पडल्या वरी. त्यांनी काय म्हणतात की खाली जे झाले ट्रॅक्टर लावून असं तसं काहीतरी झाल्यामुळं ते पडलेत, आम्ही दुरुस्त करून घेऊ. पण हा ते बी मुद्दा खरा आहे, त्याचा करून घेतील खालचं. पण वरी पण असे हे पडले चिरा की त्याचा काही नाही. आणि ते इमारतीमध्ये आपले जे ऑफिसचे लोक आहेत अजून स्थलांतरित झाले नाहीत, त्याच्या अगोदर ते इमारत गळत आहे. आणि त्याच्यामध्ये पुट्टी केली आहे, म्हणजे पुट्टी करून पण ते सगळ्या भेगा पडलेल्या आहेत, सगळे सगळे एकदम निष्कृष्ट दर्जाचे काम केलेलं आहे. त्यामुळं त्या इमारतीचे जे मुख्य अधिकारी असतील किंवा अभियंता असतील किंवा गुत्तेदार असतील, गुत्तेदाराचा परवाना रद्द व्हावा आणि तसेच जे अभियंत्या याच्या अगोदर असतील त्या अभियंत्यावर योग्य कारवाई व्हावं, त्याला जेलमध्ये पाठवावं, ही माझी इच्छा आहे. ह्याच्या पुढे मध्ये कसलीच मागणी नाही. आणि हा हा
बरं हनुमंते, की तुम्ही पाच दिवस झाले या मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहात, मग प्रशासनाच्या वतीनं कोणी आलतं का तुमच्याकडे भेटायला वगैरे?
हा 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 माझ्याकडं कोणतेही अधिकारी कसलेच काही घेऊन आलेले नाहीत आणि कसलीच दखल घेतली नाही. एस डी एम मॅडमकडे आम्हाला एस डी एम मॅडमनं ऑफिसमध्ये बोलून घेतली आणि त्याच्यानंतर तिने काय म्हणली, तुमचे असे धंदे सुरू झाले. म्हणजे धंदे काय आहेत त्यांना दाखवून देतो मी. आतापर्यंत त्या चार पाच वर्षात मी कधीच उपोषण केलं नाही. मी अगोदर सक्रिय हो, आता पण हो, पण चांगल्या दृष्टिकोन हो, आता बी चांगलाच हो, त्याच्यात काय वाद नाही. पण त्यांनी काय म्हणल्या, तुमचे धंदे सुरू झाले एस डी एम मॅडम ना. आणि माझी एकच मागणी आहे, काल देता निवेदन आणि आज बसता पंधरा ऑगस्ट पासून हे तर असे धंदे सुरू आहेत, कोण केले त्याच्यावर कारवाई करा. आमची जर रास्त मागणी असली तर आम्हाला न्याय द्या आणि विनाकारण आम्ही बसलो असलो तर आम्हाला जेलमध्ये पाठवा. हा बरोबर ना?
म्हणजे बरोबर आहे, प्रशासनाने एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याला उपोषण करणं म्हणजे हे तुमचा व्यवसाय आहे असं संबोधून मूळ प्रश्नाची सोडवणूक करण्याऐवजी त्याला बगल देऊन म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे अशा पद्धतीचाच एकंदरीत हा प्रशासनाचा भोंगळ कारभार आपणाला या ठिकाणी दिसून येत आहे. ही माणसं गेल्या पाच दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहेत. प्रशासनाची कोणी व्यक्ती या ठिकाणी आलेली नाही की तुम्ही कशासाठी उपोषण करताय, काय मागण्या आहेत, योग्य आहेत का अयोग्य आहेत. जर अयोग्य आहेत तर त्यांनी तसं पत्र द्यायला पाहिजे की तुमची मागणी ही अयोग्य आहे, चुकीची आहे, आपण उपोषण मागे घेऊन प्रशासनाला सहकार्य करावं. पण तसंही केलेलं त्यांनी दिसत नाही. आणि पाच पाच दिवस माणसं जर न्यायासाठी प्रशासनाच्या दारात तडफडत असतील तर हे खरं लोकशाहीच्या दृष्टीनं दुर्दैव म्हणावं लागेल. यानंतर आपल्यासोबत दुसरे उपोषणकर्ते आहेत रज्जब पठाण. रज्जब पठाण हे दुसऱ्या एका मागणीसाठी या ठिकाणी उपोषण करत आहेत. अहमदपूर नगर परिषदेच्या वार्ड क्रमांक नऊ मध्ये सुशोभीकरणाचे काम चांगल्या दर्जाचे करून नगर परिषद कार्यालय बिल आजाद करत असल्याची अशी एक मागणी आहे. काय म्हणणं आहे तुमचं नेमकं?
माझं म्हणणं काहीच नाही.
हा.
माझं म्हणणं असं आहे की प्रभाग नऊ मध्ये मी जे काम केलं सुशोभीकरणचं, या आज करून तीन वर्ष झाले काम करून. त्याच्यानंतर मला माझ्याकडे कोणी प्रशासन बघितलं नाही आणि प्रशासन माझ्याकडे काही दखल दिलं नाही. काय बघितलं नाही बिल बिलसाठी.
मग तुमच्यावर काय उपासमारीची वेळ आली का बिल नाही घेणार?
हा, माझ्याकडे उपोषण करायची वेळ आली आहे. आणि त्याच्यानंतर प्रभाग प्रभाग नऊ मध्ये जे आपलं अं, जे आहे नगरसेवक, माजी नगरसेवक, त्यांना मला पूर्ण का- काम केलंय, फसवायचं काम केलंय त्यांना मला.
मग प्रशासनानं तसं सांगितलं का तुम्ही? तुम्हाला काय बोलले शिवसाहेब ते?
काही बोलले नाही.
तर एकंदरीत कसं आहे की हे गुत्तेदारीचा व्यवसाय करतात, त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचं बिल न घेण्यामुळं त्यांचे पैसे अडकून बसलेले आहेत, त्यांच्यावर संकट कोसळलेलं आहे.
हा, मी गरीब माणूस.
पण प्रशासन नेमकं यांचं बिल का काढत नाही? काम झालेलं आहे तर ते काय, तर रीतसर प्रशासनानं पत्रव्यवहार करून त्यांना तसं कळवायला पाहिजे होतं. भारतीय दलित पॅंथरचे जे आपले नेते आहेत सुप्रिया भाऊ बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यकर्ते गेल्या पाच दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. पण प्रशासनाची कुठलीही व्यक्ती, त्यांचा प्रतिनिधी येऊन या ठिकाणी त्यांना भेटलेला नाही. हे खरंच दुर्दैव आहे की जर लोक आपल्या न्याय हक्कासाठी शासनाच्या दारात पाच पाच दिवस तडफडत असतील आणि शासन करते किंवा जे अधिकारी आहेत ते जर यांच्याकडे लक्ष देत नसेल तर हे एक मुजोरपणा म्हणावं लागेल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचा. नव्हे तर काही लोकांमधून चर्चा अशी आहे की प्रशासक राज आहे, सी ओ आणि प्रशासक यांना फक्त गुत्तेदाराच्या बिलं काढणे एवढंच काम आहे की काय, आणि अशा काम करणाऱ्यांची बिलं का निघत नाही, अशा दुहेरी प्रश्न नागरिकातून विचारला जात आहे. नगरपालिका प्रशासनाची बिल्डिंगचं काम बोगस होत आहे, हे एक सार्वजनिक प्रश्न आहे, हा काही वैयक्तिक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे तो वैयक्तिकच आहे. अशा दोन कारणासाठी या ठिकाणी भारतीय दलित पॅंथरच्या वतीने गेल्या पाच दिवसापासून उपोषण चालू आहे. बघूया आपण येणाऱ्या दिवसामध्ये प्रशासन यांना न्याय देते का. मी दिनकर मतेवार, D D M news चॅनलसाठी धन्यवाद.